आज बालकुमार साहित्य संमेलन याच्यामध्ये मला इन्व्हाइट केलं, त्याच्याबद्दल सर्व शिक्षक मंडळ यांचे धन्यवाद. मी कधीच भाषण केलं नाही, फर्स्ट टाइम मला बोलण्याची संधी आज भेटलेली आहे, त्यामुळेच मी हा डेस्क हा मागवलेला आहे. याच्यात मी मी कम्फर्टेबल असेल. चिटणीस साहेब माझ्या लाईफमधले सगळ्यात पहिले मोटिवेशन म्हणू शकतो. मोटिवेशनल स्पीकर काय असतं हे मला त्यांच्याकडून समजलं. ते फ्रिक्वेंटली येत असायचे तेव्हा सगळे वर्ग असेच जमा व्हायचे, ते नवीन नवीन गोष्टी सांगायचे. खूप गोष्टी त्यांच्याकडून शिकल्या, त्यांनी खूप मोटिवेशन दिलं. मग त्यांचं भाषण ऐकल्यानंतर तो फुगा फुगतो ना, फुगा फुगायचा, आयुष्यात मी काही करू शकतो अशी भावना निर्माण व्हायची. नंतर तो फुगा हळूहळू परत नेक्स्ट टाइम आला की परत फुगायचं. तसंच त्यांच्यामुळे आपल्याला येथे इतक्या जवळ एवढं खूप चांगलं शिक्षण घेण्याची संधी मिळाली. हे शिक्षण तुम्ही शहरात जर घ्यायचं असेल तर लाखोनी फी द्यावी लागते आणि त्याचं स्टँडर्ड पण आता एवढं राहिलं नाहीये. जेवढं इथं जे शिक्षक जेवढे कष्ट आपल्यावरती घेतात तेवढं बाहेर खूप कमी आहे आता. अं, आता माझ्याबद्दल मी इथे आठवीला आलो, अं, सातवीपर्यंत कुशीमध्ये माझं शिक्षण झालं. त्याच्यानंतर आठवीला एक मी इथे एक नॉर्मल स्टुडंट होतो. मी म्हणजे तिकडे नंबर येत होता माझा पहिला दुसरा, पण इथे आठवी नववी दहावी याच्यामध्ये माझा मी सात आठ या नंबरवर होतो. आठवीमध्ये सर्वात आवडते शिक्षक किंवा ज्यांना मी आवडायचो असे हिंदीचे सर सर होते आणि पाटील सर होते. मी मी स्पोर्टमध्ये मला आवड होती, त्यामुळे हिंदी सरांचा मी सर्वात पहिल्यांदा आवडते विद्यार्थी झालो. ते मला खूप कमी मारायचे, म्हणजे तसेच मला गणित विषय खूप आवडायचा, त्यामुळे त्याच्यानंतर पाटील सर, पाटील सरांनी मी आठवी नववी दहावी त्यांचा मी आवडता विद्यार्थी होतो. दहावीमध्ये होतो त्यावेळेस त्यांनी मला मुख्याध्यापक बनवलं होतं शिक्षक दिना दिवशी. ते बोलले की नाही, मला हाच मुख्याध्यापक पाहिजे, हाच होणार. त्याच्यानंतर जमदाडे सर, आठवी नववी दहावी इंग्लिशचं माझं पहिल्यापासून वाकडं. जमदाडे सरांनी आल्याला बाराखडी लिहायला लावली. आठवीमध्ये ते मला म्हणायचे, शिंदे तुला अजून इंग्लिश वाचा येत नाही. त्याच्यानंतर थोडी इम्प्रुव्हमेंट स्टार्ट झाली इंग्लिश. पण इंग्लिश आत्ता जाणवते की तेव्हा जर मी एफर्ट्स घेतले असते तर अजून मी खूप काही करू शकलो असतो. इंग्लिश म्हणजे मी दहावी आणि बारावीचे पण पेपर इंग्लिशचे असे सोडवले की प्रश्नात जे काय दिसतंय ते वरच्या ह्याच्यात दिसलं ते हाय असं लिहायचं. असे इंग्लिशचा प्रॉब्लेम पहिल्यापासून होता. पण जमदाडे सर ओळखायला मला दहावी झाल्यानंतर मी त्यांना ओळखलं. आठवी ते दहावी ते खूप कडक होते. फणस असतो माहिती आहे, फणसाचे काटे तसे ते वाटत होते, पण नंतर जाणवलं की ते फणसाचे आतला गळे आहेत ते होते. दहावी नंतर त्यांचा आमचा खूप पर्सनल संबंध आले. त्याच्यानंतर आमचं घरी येणं जाणं राहिलं, आमचा संवाद खूप वाढला. तसे स्नेहलचाही त्यांच्याशी जास्त संपर्क असायचा. त्याच्यानंतर Babar madam, Marathi sir, Marathi sir आत्ता नाही रिटायरमेंट, त्यांचं खूप कॉलेज आहे की कार्यक्रमाला आहे. तसेच बाबा मॅडम, बाबा मॅडमला समजलं दहावीत की हा हुशार मुलगा आहे, जेव्हा रिझल्ट लागला तेव्हा. तोपर्यंत मी एक त्यांच्यासाठी एक नॉर्मल स्टुडंट होतो. आता माझा प्रवास पहिली ते सातवी मध्ये माझा नेहमी पहिला किंवा दुसरा नंबर असायचा. अविनाश साळुंखे एक आहे तो, त्याचा पहिला तर माझा दुसरा, परत असं आमचं मधून अधून चेंज होत राहायचं. आठवीमध्ये माझा काहीतरी चौथा पाचवा नंबर होता, नववीमध्ये सातवा का आठवा होता, दहावीच्या फर्स्ट सेमिस्टरमध्ये पण सात आठ चार असंच होतं.
तेव्हा मी एक दिवस एक सेमिस्टर झाल्यानंतर घरी चर्चा झाली वडिलांवर की म्हणलं आता सातवीपर्यंत नंबर होत होता, आता आठवी नववी दहावीत नाहीये, आत्ता पण खूप माग आहे. तर मग वडील म्हणले आत्ता अजून पाच महिने आहेत, इथून पुढे तू स्टार्ट करू शकतोस. मग मी त्या दिवशीपासून ते एक्झामचा शेवटचा पेपर होतोपर्यंत मी सकाळी पाचला उठायचो, पाच ते शाळेत येतोपर्यंत नऊ पर्यंत रोज चार तास पहाटे अभ्यास करायचो. मी एवढा अभ्यास केला की मला रिझल्टची चिंता नव्हती. रिझल्टमध्ये माझा पहिलाच नंबर येणार आहे मला मला माहित होतं. पर्सेंटेजचं माहित नाही, पर्सेंटेज किती पडतील, पण नंबर माझाच येणार हे मला कॉन्फिडन्स होता, कारण मी तेवढं कष्ट घेतलं होतं. आणि शेवटी नंबर आला. तर नंबर आला, नंबर येण्यासाठी अभ्यास हे मला नंतर बरं समजलं. नंबर येणं म्हणजे फक्त वावा होतं, सत्कार होतो, आपल्याला काहीच भेटत नाही पर्सनली. भेटतं ते फक्त काय सिलेबसमध्ये जे आहे ते आपल्याला समजलंय का, त्याचाच उपयोग फक्त पुढे होतो. दहावी नंतर बारावी मध्ये मी अकरावी बारावी एल बी एस कॉलेजला केली. तेथे सायन्स होतं, इंग्लिशचा प्रॉब्लेम तो सांगितला तसाच होता, पण माझं मॅथ्स आणि सायन्स म्हणजे विज्ञान खूप स्ट्रॉंग होतं. मला म्हणजे पर्सनली वाटतं की जो विद्यार्थी गणित आणि विज्ञान या विषयात हुशार आहे तो सर्वच विषयात हुशार आहे. अकरावी बारावी एल बी एस कॉलेजला केली, तिथे मला मराठी नको होतं म्हणून मी बायफोकल घेतलं, जिथे मला इलेक्ट्रॉनिक्स स्पेशल भेटलं. त्याच्यामध्ये बारावीला पण मला ऐंशी टक्के भेटले, तिथे मला तिसरा नंबर आला. पुन्हा एकदा नंबरसाठी अभ्यास करायचा नसतो, नॉलेज किती भेटतंय त्यासाठीच करायचा. बारावी नंतर मी गौरीशंकर इंजिनिअरिंगला गौरीशंकरला ऍडमिशन घेतलं. वडील म्हणत होते की इंजिनिअरिंग आपलं काम नाही किंवा नको, डिप्लोमा कर, ते झेपल का. पण मी फर्स्ट इयरला पुन्हा तिथे पहिला नंबर आला माझा. त्याच्यानंतर हे आठवी ते दहावी मध्ये जे मला भेटलं, इथे मला शिस्त भेटली, स्पोर्ट भेटलं, एलिमेंटरी इंटरमिजिएट क्लासचं तिथे मी क्लास इंटरमिजिएट एलिमेंटरी इंटरमिजिएटचे आपले एक्झाम असते, ते जमदाडे सर आर्ट क्लासचे घेत होते. तर त्याचा मला असा फायदा झाला इंजिनिअरिंगला की इंजिनिअरिंग ग्राफिक ह्या सब्जेक्टमध्ये पूर्ण ड्रॉइंग असतं, त्याच्यामध्ये मला नाईन्टी वन मार्क्स होते हंड्रेड, जे की सिक्स्टी फिफ्टी खूप झाले मार्क्स, पण त्यावेळेस मला त्याचा खूप फायदा झाला. परत अकरावी बारावीचे ड्रॉइंग्स असतात सायन्समध्ये खूप सारे, त्याच्यामध्ये माझ्यासारखं ड्रॉइंग कोण काढत नव्हतं.
ही गोष्टी ह्या आठवी नववी दहावी म्हणजे हा बेस आहे माझ्यासाठी. जर मी पूर्ण एज्युकेशन मध्ये जर एखादी आठवणी म्हणायच्या तर फक्त आठवी ते दहावीतल्याच आठवणी आहेत ज्या मला अजून ताज्या आहेत, अजून त्या समोर दिसतात. पुरे पूर्ण इंजिनिअरिंग मध्ये काहीच आठवणी दिसत नाहीत किंवा पहिली ते सातवी. हे आठवी ते दहावी आपलं एज असं असतं की ज्यात आपल्याला समजतं, समजायला स्टार्ट झालेलं असतं अबाउट लाईफ. त्याच्यामध्ये हे संस्कार इथे घडले. इंजिनिअरिंग नंतर मी पुण्यामध्ये गेलो. तिथे एकदा मी सहा महिने टीचिंग केलं स्टार्टला, मला टीचिंग करायला आवडायचं. त्याच्यानंतर एस्केप कंपनीमध्ये एक वर्ष इंटर्नशिप केली. त्याच्यानंतर पुन्हा ती कंपनी सोडली. त्याच्यानंतर मी डिझाईनचा सहा महिने कोर्स केला. त्याच्यानंतर त्या कंपनीमध्ये तीन वर्ष काम केलं. त्या कंपनीनं मला परत चायनाला पाठवलं, तिथे मी काम केलं. त्याच्यानंतर पुन्हा फ्रान्ससाठी माझा विजा चाललेला, तो रिजेक्ट झाला, नाही तर फ्रान्सला पण जाण्याची संधी होती. तिथे त्या कंपनीतलं एक उदाहरण सांगतो की तिथे खूप कमी पगारात काम करायला लागायचं. खूप लोक काम करायचे नाहीत, मी खूप काम करायचो. सगळे म्हणायचे की तू का काम करतो, तुला एवढं मोबदला पण भेटत नाही. पण पहिल्यापासूनच जिद्द होती की केलं तर खूप चांगलंच करायचं. मग खूप काम करायचो, तर मग खूप मोठे मोठे प्रोजेक्ट यायचे, तर ते फक्त पहिले चांगला मोठा प्रोजेक्ट तो सागरला द्यायचा, असं त्यांचं थिंकिंग होतं. ते मोठे मॅनेजर अगदी एम डी पर्यंत माझं नाव होतं. फक्त एका गोष्टीमुळं की शंभर टक्के त्यात मी द्यायचो. त्याच्यानंतर डिझाईन करायचो, म्हणजे काही गाड्यांचं मेकॅनिकल डिझाईन सॉफ्टवेअर असतात ते करायचो. त्याच्यानंतर मी माझी बहीण ती I T engineer आहे. एक्झाम्पल देतो, मेकॅनिकल इंजिनियरला तीन लाख पगार असेल वर्षाचा, तर तोच आय टीचा असेल तर त्याला पंधरा वीस लाख असतो, एवढा डिफरन्स आहे. तर ती म्हणायची की तू हे काय करतोय, तू माझ्यागत कर, खूप हुशार आहेस तू, तुझं लॉजिकल थिंकिंग सगळं चांगलं आहे, तू खूप हुशार आहे, तू करशील. मग मी ते अभ्यास स्टार्ट केला आय टीचा. मला काही माहित नव्हतं एबीसीडी त्यातलं, मी स्टार्ट केलं. त्याच्यानंतर इंटरव्ह्यू दिले, रिजेक्ट झालो. आणि आय टीमध्ये थोडं प्रोफेशनलपणा जास्त असतो, इंग्लिश खूप इम्पॉर्टंट असतं, त्याचा प्रॉब्लेम होताच. मग पुन्हा प्रिपेअर करत राहिलो, ट्राय करत राहिलो, अभ्यास करत राहिलो. त्याच्यानंतर मला आय टीमध्ये जॉब भेटला. तो पण लकीली असा जॉब भेटला की मी जो डिझाईन करायचो सॉफ्टवेअर जे युजर वापरायचे त्याचं डेव्हलपमेंटचा जॉब भेटला. मग आता मी जे डिझाईन मी स्वतः करायचो ॲज अ मेकॅनिकल इंजिनियर, तेच काम मी फक्त तो सॉफ्टवेअर बनवण्याचंच काम मी करतो आता. त्याच्यानंतर आता पाच वर्ष मी त्याच्यामध्ये आहे. आता एक ॲक्सेंचर कंपनी आहे खूप मोठी, तेथे आहे. आता ही कंपनीमध्ये मी जॉब लागायच्या आधी अभ्यास कसा केला की त्या कंपनीत असताना त्याच्या आधीच्या मी सकाळी चारला उठायचो, चार ते नऊ अभ्यास करायचो, नऊ ते संध्याकाळी आठ नऊ परत ऑफिस, आणि पुन्हा नऊ पासून परत रात्री बारा पर्यंत अभ्यास. असं मी तीन महिने परत अभ्यास केला. त्याच्यानंतर ह्या कंपनीत मला इंटरव्ह्यूला चान्स भेटला आणि इथे माझं सिलेक्शन झालं. त्याच्या त्याच्या आधीच्या कंपनीतून मला युएई कंट्री आहे, युनायटेड अरब इमिरेट्स, तिथे मला परत क्लायंट लोकेशनला काम करण्याची संधी भेटली. हा प्रवास म्हणजे मी हुशार नॉर्मल होतो, बाहेर गेल्यावर समजतं की आपण काहीच नाहीये. इथं वाटतं की मी खूप हुशार आहे, बाहेर गेल्यावर समजतं की आपण किती हुशार आहे. पण एक जिद्द होती, धडपडण्याची ताकद की करत राहायचं, करत राहायचं, फक्त करत राहायचं, सोडायचं नाही, गिव्हअप करायचं नाही. तुमच्यातल्या किती लोकांचं आता टार्गेट फिक्स आहे की मला पुढे जाऊन मी हे बनणार आहे, काही असेल की माझं हे ठरलेलं आहे? तुम्ही आत्ताच टार्गेट ठरवलं तरच ते तुम्ही अचीव्ह करू शकता. त्याच्यानंतर बहीण माझी आत्ता जर्मनीला आहे, तिचा पण इथे, ती पण हुशार होती. तिच्या मोटिवेशननं मी अभ्यास करायचो, माझ्यामुळे ती अभ्यास करायची. आमच्या दोघांचाच एक फ्रेंडली कॉम्पिटिशन असायची. तिनं इथे डिप्लोमा केला, परत पुण्यात कॉलेजला डिग्री केली. त्या कॉलेजमध्ये खूप मोठं कॉलेज होतं, खूप लांबची लोक मुलं तिथे यायची हुशार. त्याच्यामध्ये पण तिनं चारही वर्ष पहिला नंबर काढला होता. खूप मोठी गोष्ट होती ती माझ्यासाठी. आता ती जर्मनीत जॉब मागच्या वर्षी गेली, ती दीड वर्ष जॉब सर्च करते जर्मनीमध्ये, पण त्यांना जर्मन लँग्वेज आली पाहिजे बोलायला, अशी त्यांची रिक्वायरमेंट होती. त्यामुळे तिला खूप त्रास होत होता. फायनली तिला आता रिसेंटली तिथे जॉब भेटला. तुम्ही अभ्यास अभ्यासाबाबतीत तुम्ही अभ्यास करताना मार्क्स मिळवण्यासाठी, एक्झामसाठी अभ्यास करू नका, तुम्ही ते समजून घेण्यासाठी अभ्यास करा. अभ्यास करताना वाचन, लिखाण, मनन, चिंतन, संवाद ह्या गोष्टी हव्यात. त्या असतील तर अभ्यास परिपक्व परिपक्व होतो. त्याच्यानंतर आपण श्रीमंती म्हणतो, श्रीमंती कशाला म्हणतो आपण? ज्याच्याकडे जास्त पैसा असेल त्याला. तर त्याचं एक थोडक्यात शेवटी मी एक खूप छान असं मला भेटलेलं आयुष्यातलं एक सांगतो की आपण श्रीमंती फक्त पैसे ज्याच्याकडे त्याला म्हणतो, पण खरी श्रीमंती कशाच असते? आठ त्याचे सहा टाईप आहेत श्रीमंतीचे. एक physical richness, financial richness, mental richness, emotional richness, social richness आणि स्पिरिच्युअल रिचनेस. फिजिकल रिचनेस म्हणजे तुम्ही हेल्दी किती आहे, तुमची स्ट्रेंथ, एनर्जी लेवल काय आहे. त्याच्यानंतर फायनान्शियल मध्ये पैसा, प्रॉपर्टी. मेंटल इंटेलेक्च्युअल रिचनेस मध्ये तुम्ही किती हुशार आहात, तुम्ही किती प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. इमोशनल रिचनेस मध्ये इनर पीस किती आहे, तुम्ही अंदरुनी शांतता आपण म्हणतो ती. सोशल रिचनेस मध्ये तुमचे रिलेशन कसे आहे, तुमची फ्रेंडशिप कशी आहे, तुम्ही समाजात कसं वावरता. त्याच्यानंतर स्पिरिच्युअल रिचनेस, ज्याच्यामध्ये पर्पज तुम्हाला आयुष्याचा माहिती आहे, जीवनाचा अर्थ समजला आहे, तुम्ही मेडिटेशन, प्राणायाम अशा गोष्टी करून स्पिरिच्युअल रिचनेस मध्ये पुढे जाऊ शकता. तर हे बाकीचे रिचनेस आहेत, याच्यामध्ये पण तुम्ही काम केलं पाहिजे. फक्त फायनान्शियल रिचनेस मध्ये आपण काम करतो पैसा मिळवण्यासाठी, त्याच्या व्यतिरिक्त हे सहाच्या सहा रिचनेस मध्ये आपण परिपूर्ण काम केलं तर आपला परिपूर्ण विकास होऊन आपण पुढे यशस्वी होऊ शकतो. धन्यवाद.